असा बाजरीच्या पिठाचा डोसा अगदी पटकन सकाळच्या नाश्त्यासाठी बनवता येतो आणि खायला पण खमंग आणि कुरकुरीत लागतो. तुम्ही हा डोसा मुलांच्या टिफिनमध्ये पण देऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. एका बाउलमध्ये 1 वाटी बाजरीचं पीठ, त्यामध्ये अर्धी वाटी बारीक रवा आणि चवीनुसार मीठ टाकून याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याचं सैलसर पातळ असं बॅटर बनवायचं आहे. सुरुवातीला पाणी जास्त टाकायचं नाही, नाहीतर याच्या गुठळ्या होतील, त्यामुळे थोडं थोडं करूनच टाकायचं. तर इथे आपलं बॅटर तयार आहे. तर इथे मला 2 ग्लास पाणी लागलं आहे. तर आता ह्याला आपण झाकण ठेवून अर्धा तास साईडला ठेवू. नंतर आपल्याला भाज्या फ्राय करायच्या आहे. तर तेलामध्ये जिरं, कांदा टाकायचा आणि याला परतून घ्यायचा आहे. कांदा जास्त फ्राय करायचा नाही, फक्त आपल्याला ह्याला मऊ करायचा आहे. नंतर यामध्ये शिमला मिरची पण टाकून याला पण मऊच करायची आहे. टोमॅटो टाकायचा आणि याला पण परतून घ्यायचं. नंतर यामध्ये हिरवी मिरची टाकायची आणि परतून घ्यायची. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लहान मुलांना देत असाल तर स्किप करू शकता. नंतर बारीक किसलेला गाजर आणि चवीनुसार मीठ टाकून याला मिक्स करायचं आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवायचं. इथे आपलं बॅटर तयार आहे. चांगलं फुललं पण गेलं आहे. तर आता हे थंड झालेलं सारण या बॅटरमध्ये टाकून याला मिक्स करायचं आणि भरपूर अशी कोथिंबीर यामध्ये टाकायची. आपल्याला यामध्ये इनो किंवा सोडा टाकायचा नाही. नंतर एक पॅन घ्यायचं, त्यामध्ये तेल टाकून याला चांगलं पसरून घ्यायचं. नंतर यावर हे बॅटर सुरुवातीला कडेने टाकून नंतर मध्यभागी टाकायचं, कारण मध्यभागी तवा जास्त तापलेला असतो. नंतर यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं. कडेकडेने तेल टाकून ह्याला भाजायचं, जेणेकरून तेल टाकल्याने डोसा चांगला भाजला जातो, कुरकुरीत होतो आणि खमंग लागतो. तर इथे आपला डोसा तयार आहे. तुम्ही पाहू शकता आपला डोसा किती मस्त दिसत आहे आणि कलर पण किती भारी आलेला आहे. एकदम भारी आणि टेस्टी हा डोसा लागतो. अशाच पद्धतीने आपण सर्व डोसे तयार करून घेऊया. तर मग ही रेसिपी आहे ना मस्त आणि झटपट होणारी. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.